दीड इंची याला पाणी लागलेलं आहे आणि हा माझा बोर आता उन्हाळ्यात सुद्धा चार ते पाच तास माझा आता बी पाणी चालतो.
मस्त आहे ना माऊली?
आमच्या गावातल्या लोकांनी भरपूर ठिकाणी बोर घेतलेले आहे.
एक नंबर.
कोणी नारळानं पाहिलं, कोणी ते रॉड वगैरे हे करून ते पाहिलं, पण ते सर्व फेल झाले.
बर.
परंतु मी डॉक्टर ईश्वर वाघ त्यांना फोन करून त्यांना मी बोलवलं, तर त्यांनी मला हा पॉईंट दिला. आज मला त्यांच्या पॉईंटमुळे हे दीड इंची पाणी लागलेलं आहे.
जुन्या काळामध्ये लोक नारळानं पाणी बघायचे, तर आपण नारळानं पण पाणी बघतो. त्यानंतर अ, लोखंडी रॉडनं, पितळी रॉडनं, त्यानंतर अ, आपण जे अ, जर्मन टेक्नॉलॉजीचं ग्राउंड डिटेक्टर आहे त्या डिटेक्टरनं, आणि त्यानंतरही बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा समस्या होत्या की जेव्हा केव्हा बोरवेल करायचा असेल तर डिटेक्टरनं ते एकदम क्लिअर होतं, पण जेव्हा विहीर करायची असते तर विहिरीला लोक ग्राफ मागतात. ग्राफसाठीचा जो ॲडव्हान्स जी टेक्नॉलॉजी आहे ते म्हणजे Z O detect detector ground scanner. हे झेडिओ कंपनीचं आहे, हे I S O कंपनीचं आहे आणि याचा रिपोर्ट ग्राफ आपल्याला निघतो. तर यामध्ये आपल्याला तर नऊशे फुटापर्यंत आपल्याला जमिनीमध्ये कुठल्या प्रकारचा खडक आहे, पाणी कुठं आहे, हे स्कॅन या मशीननं होतं. तर मागणीप्रमाणे आपण शेतकऱ्यांना हा रिपोर्ट निश्चितपणानं अ, देणार आहोत.